आणि आता एक धक्कादायक बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण झाल्याचं समोर आलेलं आहे. आमदार टिळेकरांचे मामा सतीश वाघ मॉर्निंग वॉकला गेलेले असता त्यांचं चौघांनी मिळून अपहरण केल्याची घटना समोर आलेली आहे. सोलापूर रस्त्यावरील शेवाळवाडीतनं त्यांचं चार चाकी गाडीमधून आलेल्या चौघांनी अपहरण केल्याची माहिती आहे. अज्ञात चौघांवर हडपसर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करण्यात आलेलं आहे.
आज सकाळी आम्हाला माहिती प्राप्त झालं होते, शेवलवाडीला एक वाघ माणूसच्या नावाचा व्यक्ती आहे, त्यांना कोणीतरी 4 लोकांनी किडनॅपिंग केलेले आहे असे आम्हाला माहिती प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने आम्ही सर्व बाजूने आम्ही तपास करत आहे. DB team, 5 DB team आणि क्राईमचे टीम सर्व काम करत आहे. वरिष्ठ अधिकारी सर्व येऊन भेट दिलेले आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व शेजारी असणारे ग्रामीण आहे, ग्रामीण भाग आहे, सोलापूर हे सर्वांना सुद्धा अलर्ट केलेले आहे. तिकडं पण काही गाडी वगैरेच्या माहिती मिळाली तर ते पण अलर्ट केलेले आहे. आम्ही आमचा शोध चालू आहे.
अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अरुण, आपण पाहतोय आमदार टिळेकरांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण झालेलं आहे. काय नेमकं घडलंय?
सतीश वाघ साधारणपणे वय वर्ष 55 वर्षाचे हे गृहस्थ सकाळी घराच्या जवळ मॉर्निंग वॉक किंवा चालण्यासाठी गेले असताना एका चार चाकीतून आलेल्या चौघांनी त्यांचं अपहरण केल्याची घटना घडलेली आहे. पुण्यातल्या हडपसर पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांची तपास पथकं ही आरोपींच्या शोधावरती, त्या शोधासाठी मागावरती गेलेली आहेत. दरम्यान या घटनेचं नेमकं कारण किंवा या अपहरणामागे नेमकं काय कारण आहे हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. अलीकडच्या काळामध्ये पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये अशा 2-3 घटना घडल्या होत्या ज्यामध्ये खंडणीसाठी अपहरण करण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. या घटनेत मात्र नेमका काय प्रकार आहे हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. शेती त्याचप्रमाणे व्यवसाय अशा स्वरूपाचं काम हे सतीश वाघ करतात आणि त्यांना अनपेक्षितपणे अशा पद्धतीने त्यांचं अपहरण करण्यात आल्यामुळे परिसरामध्ये एक प्रकारे भीतीचं आणि वातावरण त्याचप्रमाणे त्यांचा शोध लवकरात लवकर घेण्यात यावा अशी मागणी देखील होत आहे. दरम्यान जी माहिती मिळाली त्यानुसार भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे हे सतीश वाघ मामा असल्याचं देखील कळतं.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.